आजरा श्री रवळनाथ मंदिर जीर्णोद्धार कार्याला जोरदार गती. आजरा तालुक्याचे ग्रामदैवत आणि सर्व आजरेकरांचे श्रद्धास्थान श्री रवळनाथ मंदिर या मंदिराची इमारत जीर्ण झाल्यामुळे काही वर्ष झाली इमारतीला गळती चालू झालेली आहे. मंदिरातील काही भागाची पडझडही होत होती. देवस्थान कमिटीने पुढाकार घेऊन मंदिराची डागडुजी करून घेतली, पण संपूर्ण मंदिरच खचून गेल्यामुळे या डागडुजीचा फारसा उपयोग न झाल्यामुळे अखेर देवस्थान कमिटीने मंदिर जीर्णोद्धार करायचं ठरवलं. पण जे मंदिर बनवाय बनवायचं आहे ते एक हजार वर्ष टिकलं पाहिजे असा निर्धार करत श्री रवळनाथ मंदिर जीर्णोद्धार कमिटी स्थापन केली आणि निधी उभा करायला सुरुवात केली. या मंदिरासाठी आमदार फंडातून प्रकाश आबिटकर साहेबांनी पाच कोटीचा निधी मंजूर करून दिला. कमिटीने संपूर्ण मंदिर काळ्या दगडात बनवण्याचं ठरवलं. त्या दिशेने वाटचाल करत उत्कृष्ट असं मंदिर डिझाईनचं काम प्रसिद्ध आर्किटेक्ट संतोष रामाने यांच्याकडून करून घेतलं. या मंदिराचं काम पूर्ण होण्यासाठी किमान दोन ते तीन वर्षाचा कालावधी लागेल असं रामाने यांनी गाव मीटिंगमध्ये सांगितलं. जुनी इमारत असल्यामुळे पाडण्याचं काम चालू असून एकंदरीत मंदिर जीर्णोद्धाराच्या कामाला गती आहे. Bureau report S B N Marathi, Ajara.